तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के nine news.
Manmad कृषी उत्पन्न बाजार समितीतून मोठी बातमी. माजी आमदार संजय पवार यांची सभापतीपदी बिनविरोध निवड झाली आहे आणि यामागे आहे आमदार सुहास कांदे यांच्या गटाची भक्कम सत्ता आणि यशस्वी रणनीती कामी आली आहे. माजी सभापती दीपक गोगडे यांनी या निवडीविरोधात न्यायालयात दाद मागितली होती, मात्र न्यायालयात त्यांच्याच विरोधात निकाल लागल्याने त्यांचा मार्ग पूर्णपणे बंद झाला. त्यामुळे आता संजय पवार यांची सभापतीपदी निवड निश्चित आणि सार्थ ठरली आहे. या संपूर्ण प्रक्रियेत आमदार सुहास कांदे यांच्या रणनीतीला मोठं यश मिळालं आहे. गटाबाहेरील विरोध कमी पडला आणि सर्व समीकरणं आमदार सुहास कांदे गटाच्या बाजूने फिरली. मनमाडचा राजकारणात या निकालामुळे आगामी स्थानिक समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. आणखी अपडेटसाठी आमच्या बी के नाईन मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा.